आलं ना? तुम्ही चला पुढे तुम्ही. अरे यार.
राजा परत.
बस.
त्याच्यामुळे त्याच्या बाईला.
सोनं नाणं एवढ्या अंगावर घातलेलं, चार दोन जणांनी तिला जवळ घेतले. पाहता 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 पंढरपूर गाठलं बुवा. इकडं मात्र भगवंत हिच्या वेशातले सगळे कामं करतोय, सडा समार्जन करतोय, धुनी भांडी करतोय, सगळे काम. पंढरपुरात आली ती, पण इकडं प्रकार असा घडला, इकडं प्रकार घडला. दिवसामागून दिवस जाऊ लागले, नवीन लग्न झालेलं, तिच्या नवऱ्याला काय माहिती सखू का देव आहे. आणि एक दिवसाची रात्र कवडे दिली, हाताला पकडलं. देवाने विचार केला, मी तर परमपुरुष नाही म्हणालो तर भिंग उघडं पडल, सोंग उघडं पडल, पतीच्या प्रपंचाचं वाटोळं होईल. नामस्मरणाची ताकद बघा, नामचिंतनाची ताकद बघा, हृदय मंदिरी स्मराकारे त्याची ताकद बघा. भगवान परमात्म्याने आपल्या देह प्रकृतीमध्ये बदल करून घेतला आणि माझ्या नामधारकाच्या सुखी प्रपंचाकरता सखूच्या पतीचा काम सखूच्या वेशात पुरवला. विठाला विठाला. इकडं मात्र सखू पंढरपुरात चंद्रभागेचं स्नान, पुंडलिकाचं दर्शन, भगवान परमात्म्याचं दर्शन घेतलं, पायाला मिठी घातली, बाहेर आली आणि भानावर आली. 16व्याच्या दिवशी निघून आली. काय घडलं असेल माग? आता परत माघारी जर गेलं तर घरात घेतील काय मला? सव्वा महिना वारीच्या रस्त्याला मी, आता माघारी जायचं नाही. म्हणून सखून योग सामर्थ्यानं आपला देह भगवान परमात्म्याच्या रावळात ठेवला. लोक गोळा झाले, प्रेत उचललं चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये. अग्नी संस्कार द्यायची वेळ, पण द्यायचा कोणी? यांच्याच गावात एक ब्राह्मण कुलकर्णी यांची सून ओळखली. अरे हे तर आमच्या गावातल्या कुलकर्णी यांची सून, आता परत लग्न झालं, पंढरपूरला आली कशी, कसं घडलं? मी तिच्या गावचा आहे. स्वतःच्या हाताने अग्नी दिला. आणि तुमची सून पंढरपुरात निधन झालं, वारली गेली हे सांगण्याकरता वेगानं गावाकडं. तशी पांडुरंगाला काळजी पडली. आतापर्यंत ठीक चालू होतं, पण हे जर माघारी आलं, ही वार्ता जर सांगितली, करायचं काय? म्हणून तिथून हाक मारली. आता मारणार कोणाला? एकमेकच होते ना दोघांना, नवरा बायको. तिथून ते मला हाक मारली, रुक्मिणी तुझा पती सही सलामत माघारी यावा असं वाटत असेल तर काहीतरी करायला लागते व्यक्तीला. उडी घातली रावळातून चंद्रभागेच्या वाळवंटात संजीवनी मंत्राचा प्रयोग केला, राखेतून जीवदान दिलं सखूला. योग सामर्थ्यानं गावाजवळच्या पाणवठ्यावर आणि नेमका देव घागर घेऊन पाणी आणण्याकरता ते घागर ओळखले तिथं, तिच्या स्वाधीन देव पंढरपुराकडे निघून गेले. प्रकार असा झाला, त्या दिवशीची रात्र गेली, दुसऱ्या दिवशी सखू उठले, आंघोळ केली आणि आंघोळ करत असताना तिच्या एक गोष्ट लक्षात आली की माझ्या उदरात 1.25 महिन्याचा गर्भ आहे. अरे 16वा झाला, पंढरीच्या वारीत निघून गेला पंढरपूरला पांडुरंगाच्या दर्शनाकरता. 1.25 महिना वारीत पतीशी संग झाला नाही. वारीच्या रस्त्यानं चालत असताना वयस्कर.
वारकरी जर भेटला तर बापाप्रमाणे मानला, समवयस्क भेटला तर भावाप्रमाणे मानला. चुकीचं काही घडलं नाही, चुकीचं काही केलं नाही. मग 1.25 महिन्याचा माऊली म्हणते, तुम्हाला जर या नामस्मरणातून उद्धरून जायचं असेल, या रामनामाला उद्धरून जायचं असेल, तर हे रामनाम तुम्ही हृदय मंदिरातून जपा, मनातून जपा, भावपूर्ण अंतकरणाला जपा. म्हणजे तुम्हाला सांगतो असं नाही, मी सुद्धा तेच करतोय. अभंगाचं शेवटचं चरण.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मंदिराच्या मागे बुंदी घेऊन जा ताबडतोब. कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण.